ठाणे महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या पक्षांनी महाविकास आघाडीचा संयुक्त वचननामा सोमवारी सायंकाळी जाहीर केला. यामध्ये ठाणेकरांना भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडी, पाणी प्रश्न, प्रदूषण दूर करण्याचं आश्वासन वचननाम्यात देण्यात आले. शिवसेना पक्षाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत, नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, मनसेचे नेते अभिजित पानसे, जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी महाविकास आघाडीचा संयुक्त वचननामा जाहीर केला. नियोजन शून्य कामांमुळे आपल्या ठाणेकरांचं अर्ध आयुष्य वाहतूक कोंडीत संपतंय. आपल्या तलावांच्या शहरात पाणी टँकरनं घ्यावं लागतंय, अशी टीका वचननाम्यात सत्ताधाऱ्यांवर करण्यात आली आहे. रस्त्यासाठी कंत्राटदार की कंत्राटदारांसाठी रस्ते असा प्रश्न उपस्थित करत 15 वर्ष टिकणारे आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानाचे रस्ते हलगर्जी काम करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत आणि जबर दंड ठोठवणार असं म्हटलंय. गायमुख साकेत खारेगाव कोस्टल रोड जलद पूर्ण करणार, गायमुख फाउंटन हॉटेल उन्नत मार्ग जोडणीसाठी प्रयत्न करणार, ठाणे बोरिवली भुयारी मार्गाला गती मिळवून देणार, कोपरी आनंदनगर साकेत एलिव्हेटेड उड्डाण पुलाची निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करणार, कोपरी पटणी रोड दरम्यान खाडीवर नवीन पुलाची निर्मिती करणार, पूर्ण घोडबंदर रोडवरील सर्व्हिस रोड युद्धपातळीवर पूर्ण करणार, शहरात नियोजित पार्किंग प्लाझा उभारणार, टँकर माफियांना आळा घालणार, पाणीपुरवठा 585 दशलक्ष लिटर्सवरून 1116 दशलक्ष लिटरपर्यंत वाढवण्यासाठी पाठपुरावा करणार, ठाणे महापालिकेचं स्वतंत्र धरण उभारण्याचा प्रयत्न करणार, जुने विहिरी पुनर्जीवित करणार, तलावांचं संवर्धन आणि सौंदर्यीकरण करणार अशा आश्वासनांचा यात समावेश आहे.